नमस्कार, मी डॉक्टर देवेश पाथ्रीकर. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की बीबीए बीसीए साठी सीईटी लागलेली आहे. आता सीईटी तर लागलेली आहे, पण सीईटीचा फॉर्म कसा भरायचा हे बघा. हे गुगल आहे. गुगलवरती आपण महा सीईटी टाईप करायची. महा सीईटी तुम्ही टाईप केल्यानंतर इथे खाली एक लिंक येईल, State Common Entrance Exam, Government of Maharashtra. जेव्हा तुम्ही याला क्लिक करणार तर ही एक वेबसाईट उघडणार, ज्याच्यावरती गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि सीईटी लिहिलेलं आहे. याच्या राईट साईडला तुम्ही जेव्हा बघणार तर इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन 2024 आणि 25 आहे. जेव्हा तुम्ही याला क्लिक करणार तर हे एक पेज उघडणार, ज्यामध्ये रजिस्टर ईमेल आयडी आणि पासवर्ड. आता आपण नवीन आहे, त्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन न्यू करायला लागेल. हे रजिस्ट्रेशन न्यू केल्यानंतर तुम्हाला पूर्ण माहिती भरायची आहे. आता ही माहिती भरताना तुम्हाला काय पण टेक्निकल अडचण आली तर इथे ऑलरेडी एक युजर मॅन्युअल दिलेला आहे आणि इथे ट्युटोरियल व्हिडिओ दिलेला आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघून पण तुम्ही माहिती घेऊ शकता, बघू शकता. आणि हे बघा, युजर मॅन्युअल पण आहे. याच्यामध्ये वेगळी वेगळी माहिती स्टेप बाय स्टेप दिलेली आहे. मला फक्त एकच सांगायचं मुलांनो, ह्या वेळेस सीईटी लागलेली आहे बीबीए बीसीए ला. माझा विद्यार्थी बीबीए बीसीए पासून वंचित नाही राहायला पाहिजे फक्त या सीईटी मुळे. 10 एप्रिलच्या अगोदर हे भरून घ्या, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.